आता मी अध्यापनाचं काम करत होतो, पण मी हे वजन कमी करणे आणि मधुमेह प्रतिबंध करणे याच्याकडे कसं काय वळलो? डॉक्टर पुट्टींनी मला खाली बसलं असताना विचारलं की तुम्ही हे इकडे कसे काय शिरलात म्हणून. तर त्याचं कारण असं घडलं की 2012मध्ये माझं वजन 8 किलो जास्त आहे असं माझ्या लक्षात आलं. म्हणजे मी लठ्ठ कधी नव्हतो, मला कोणी लठ्ठ असं म्हटलं नाही, पण बॅडमिंटन सिंगल्स खेळताना चौथ्या गेमला पाचव्या गेमला माझे गुडघे दुखायला लागले. मग माझ्या लक्षात आलं की आपलं वजन 8 किलो वाढलेलं आहे, आता काहीतरी करणं आवश्यक आहे. <clears throat> आणि मग त्यासाठी मी अनेक प्रयोग स्वतःवर केले. ते प्रयोग म्हणजे माझे वजनाचे प्रयोग. माझे प्रयोग ऐकताना पुष्कळ लोकांना असं वाटेल की आपलेच प्रयोग आहेत, कारण तुम्ही पण हे प्रयोग बरेचसे त्यातले केले असणार. आणि लक्षात घ्या की मी याला प्रयोग हा शब्द वापरलेला आहे. प्रयोग काय असतो? तुम्हाला आम्ही सांगितलं की 2 ग्रॅम सोडियम क्लोराईड घ्या, त्याच्यामध्ये 1 मिलीलिटर हायड्रोक्लोरिक ॲसिड टाका, तर तुम्हाला ती रिॲक्शन खरोखर कळणार काय ते. तुम्ही जर 2 ग्रॅमच्या जागी 1.5 ग्रॅम घेतलं, 1 मिलीलिटरच्या जागी अर्धा मिलीलिटर घेतलं, तर तुम्हाला प्रयोगाचा रिझल्ट मिळेल का? नाही मिळणार. म्हणून प्रयोग मी जेव्हा म्हणतो तेव्हा मी जी गोष्ट केली ती 100% प्रामाणिकपणे प्रयोगासारखी केली. त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की कुठला प्रयोग फसला आणि कुठला प्रयोग यशस्वी झाला. आपल्या लोकांमध्ये प्रवृत्ती अशी असते की त्यांना सांगितलं की रोज 2 पोळ्या खा, तर 3 दिवस तो 2 पोळ्या खातो, चौथ्या दिवशी म्हणतो 1.5 खाली तर काय होणार आहे, 2.5 खाली तर काय होणार आहे. जे लोक असं 19-20 करतात त्या लोकांचा कुठलाच प्रयोग हा शेवटाला जात नाही आणि त्यामुळे ते तोंड उघडून कोणाला सांगू शकत नाहीत की हे योग्य का अयोग्य. पण मी प्रयोग म्हणून केलं म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो त्याचा परिणाम काय झाला. पहिला प्रयोग केला मी, आठवड्यातून एक दिवस कडक उपास करायचा. म्हणजे काय की 24 तास काहीही खायचं नाही, फक्त चहा मात्र मी प्यायचो. कारण सगळ्या भारतीयांचा आपला असा एक समज आहे की जगातली सगळ्यात निरुपद्रवी वस्तू काय असेल तर ती म्हणजे चहा. म्हणून कोणाकडे गेलो आणि त्यांनी आपल्याला चहा नाही विचारला तर आपण म्हणतो चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही. आणि मनमाडला चहा पिला तर ते चहाचं पाणीच असतं रेल्वे स्टेशनला. पण मी उपास केला तो कडक, फक्त मध्ये चहा प्यायचो आठवड्यातून एक दिवस. जसा उपास तुम्ही कार्तिकी आषाढीला करता एकादशीला, तसा नाही. कारण आषाढी कार्तिकीचा उपास म्हणजे काही घरांमध्ये त्याचं प्लॅनिंग 15 दिवसापासून चालू असतं की सकाळी उठल्यावर खजूर कधी खायचे, रताळे कधी खायचे, मग बटाट्याचा शिरा कधी खायचा, राजगिऱ्याची वडी कधी खायची. त्याला म्हणून एकादशी दुप्पट खाशी अशी म्हण आहे. पण मी तसा उपास नाही केला, मी कडक उपास केला. 1.5 महिना प्रामाणिकपणे हा प्रयोग केल्यानंतर मी वजन केलं, असं लक्षात आलं की माझं वजन 1.5 किलो वाढलेलं आहे.
तुम्हाला आश्चर्य वाटलं तर मलाही आश्चर्य वाटलं की उपास केल्याने वजन कसं काय वाढलं बा. मग जेव्हा मी लिटरेचर वाचत गेलो तेव्हा असं लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे. म्हणजे काय, विशेषतः जे लोक आडमधडम उपास करतात, म्हणजे आज सोमवार, उद्या चतुर्थी, परवा काहीतरी असे, जर मेंदूला असं वाटलं की आज तर खायला मिळालं पण उद्याचा काही भरोसा नाही, तर मेंदूचं नॅचरल इन्स्टिंक्ट काय आहे की याला जिवंत ठेवायचं आहे शेवटी, तर ऊर्जा साठवून ठेवा चरबीच्या रूपात आणि अडीअडचणीला ती वापरता येईल. म्हणून तुम्ही बघा की जे लोक उपास करतात त्या सगळ्या लोकांची पोटं सुटलेली आहेत. त्यामुळे हा प्रयोग फसला, 1.5 महिन्यांनी तो बंद केला. मग दुसरा प्रयोग सुरू केला तो म्हणजे रात्री फक्त फळं खायचे, दिवसभर काय हवं ते खायचं, रात्री फक्त फळं खायचे. त्याचा फायदा असा व्हायचा की दुसऱ्या दिवशी पोट साफ व्हायचं, कारण फळांमध्ये फायबर असतं. पण महिनाभर केल्यानंतर लक्षात आलं की वजनावर काही याचा परिणाम होत नाही, म्हणून तो प्रयोग तिथे थांबला. मग तिसरा प्रयोग केला एक, फलाहार निराहार रसाहार, म्हणजे त्याला फ नि र असा एक शॉर्ट फॉर्म आहे. पहिल्या दिवशी फळं खायचे, दुसऱ्या दिवशी पूर्ण उपास, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे. म्हणजे काय, भातावरचं पाणी, डाळीवरचं पाणी, गाजर खावंसं वाटलं गाजर मिक्सरमध्ये टाकायचं, त्याचा रस करून प्यायचा, पालक खावंसं वाटलं पालकाचा ज्यूस करून प्यायचा. हे 2-3 सायकल झाल्यानंतर माझं पोट बिघडलं, कारण आपल्या शरीराला कच्चे पदार्थ पचवायची सवय नसते. म्हणून हा प्रयोग काही माझा पूर्ण जास्त दिवस करता आला नाही, त्यामुळे तो मध्येच बंद पडला. मग मला ते इंटरनेटवर एक डाएट मिळालं, जनरल मोटर्स डाएट. किती लोकांना माहिती आहे? जरा हातवर करा. हे प्रगत शहर आहे. काल चंदगडला माझं लेक्चर होतं, तिथे एकानेच फक्त हातवर केला होता. म्हणजे शहराची प्रगती किती आहे हे याच्यामुळे कळतं. तर जनरल मोटर्स डाएट हा प्लॅन त्यांनी तुम्हाला गॅरंटी दिलेली आहे की तुम्ही 7 दिवस प्रामाणिकपणे करा, तुमचं 4 किलो वजन कमी होईल. आणि या गॅरंटीमुळे सगळ्यांनी केलेलं आहे, बरोबर? म्हणजे तुम्ही काही एकटेच नाही, मी पण तुमच्यासारखा समदुःखी आहे. पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, मग एक दिवशी भात आणि 4 टोमॅटो, मग एक दिवशी 6 केळी आणि अर्धा लिटर दूध, आणि शेवटच्या दिवशी एक मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. वाईन का म्हणून सेलिब्रेट करा असं म्हणतात अमेरिकन कंपनी. कारण तुमचं 4 किलो वजन आम्ही कमी करून दिलं, सेलिब्रेट करा. हा प्रयोगसुद्धा केला आणि खरंच माझं वजन 4 किलो कमी झालं. मला इतका आनंद झाला. मी म्हटलं अरे आपण एवढे प्रयोग केले, हे किती सोपं आहे खरं करायला, 8 दिवसात 4 किलो. आणि त्यांनी सांगितलेले की हा प्रयोग तुम्ही किती वेळा करू शकता, मध्ये 4-5 दिवस गॅप घ्या फक्त आणि किती वेळा करा. मी म्हटलं आता अजून एकदा केलं की आपलं 8 किलोपर्यंत टार्गेट आपण गाठणार, मग काही करायची गरज नाही.
पण काही कारणामुळे गावाला गेलो, त्यामुळे मला 8-10 दिवस ते काही परत करता नाही आलं. म्हटलं चला आता सोमवारपासून चालू करू, म्हणून पुन्हा वेईंग मशीनवर उभा राहिलो. पुन्हा वजन आहे तिथेच येऊन थांबलं होतं. जे घालवलं 8 दिवसात ते पुन्हा 10 दिवसात जागच्या जागी येऊन पोचलं. ज्यांनी कोणी हातवर केले त्या सगळ्यांचा अनुभव जवळपास असाच आहे, बरोबर? याच्यापेक्षा वेगळा कोणाचा अनुभव नाही. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग केले. आता आयुर्वेद आणि होमिओपॅथी या अतिशय चांगल्या पॅथी आहेत. माझ्या घरामध्ये या पॅथीचे 2-2 डॉक्टर्स तरी आहेत. जे लोक प्रामाणिकपणे आपली पॅथी करतात त्यांच्याविषयी मला आदर आहे. परंतु जे लोक दुकानं टाकून बसलेत वजन कमी करण्यासाठी, आमचं अमुक औषध घ्या, तुम्हाला ते काय चत्रा स्पेशालिटी वगैरेचे मेसेज येत असतील, आमचं औषध घ्या तुमचे केस गळ्यास थांबेल, वजन कमी होईल. तर आयुर्वेदामध्ये माणसांचं वर्गीकरण केलेलं आहे, वात पित्त कफ प्रकृतीमध्ये केलेलं आहे आणि मग त्याचे परम्युटेशन कॉम्बिनेशन आहेत. त्यामुळे एकच एक औषध देऊन सगळ्यांचं वजन कमी होईल हे आयुर्वेदाच्या दृष्टीने तत्व म्हणून चुकीचं आहे. आणि होमिओपॅथी त्याच्या पुढे एक पाऊल आहे. क्लासिकल होमिओपॅथीमध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाचं एक औषध आहे आणि ते औषध तुम्हाला जर योग्य औषध मिळालं तर तुमचे सगळे आजार बरे करण्याची क्षमता ते एका औषधामध्ये आहे, असं क्लासिकल होमिओपॅथी म्हणतं. त्यामुळे जर कोणी म्हणत असेल किंवा एक औषध घेतलं की सगळ्यांचं वजन कमी होईल तर ती होमिओपॅथी नव्हे. त्यामुळे अशा लोकांविषयी माझ्या मनात राग आहे. तरी पण मी हे प्रयोग केले आणि त्या प्रयोगांचा काही फायदा झाला नाही, पैसे गेले फक्त. मग मला ते पुस्तक मिळालं हिरोईनचं. खूप लोकांना माहिती असणार आहे, खूप लोकांनी केलंही असणार आहे. कालच मी चंदगडला गेलो, ते म्हणाले आम्ही ते ऐकून म्हणे माझं वजन 10 किलो वाढलं हो म्हणे 2 वर्षात. म्हटलं काय, म्हणे 2-2 तासाला खायचो म्हणे मी. म्हटलं खाल्ल्यावर वजन वाढतं ही साधी गोष्ट आहे. पण हे पुस्तक मी मनात विचार केला की करीना कपूरला वजन कमी करायची काय आवश्यकता पडली बा, तिला रेफ्युजीपासून बघतो मी तर प्रत्येक पिक्चरमध्ये सुंदरच दिसते, आणखीन सुंदर दिसते. उलट 3 इडियट्सपर्यंत पाहिलं तिचा ग्राफ हा चांगलाच आहे. पण मी म्हटलं आता एवढ्या लोकांनी त्या पुस्तकाचं कौतुक केलेलं आहे तर आपणही तो प्रयोग करून पाहिला काय हरकत आहे, म्हणून तो प्रयोग मी अगदी प्रामाणिकपणे केला. मग प्रयोग कसा करायचा की मग आधी मग सकाळी उठलं की चहा बिस्किटं, त्याच्यानंतर फिरून वगैरे आलं की पुन्हा 7:30ला मग पोहे वगैरे काहीतरी खायचे. कॉलेजला जाण्यापूर्वी 9:30च्या सुमारास काहीतरी अर्धी चपाती म्हणा, भाजी जी काही तयार झाली असेल ती खायची. मग कॉलेजला जायचं तर 3 डबे घेऊन जायचे.
11:30 वाजता पहिला डबा उघडायचा, त्या डब्यामध्ये पोळी, भाजी, चटणी, लोणचं असे पदार्थ. मग 1:30 1:45 वाजता दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात, वरण, कोशिंबीर, लोणचं अशा काही गोष्टी. आणि मग 3-3:30 वाजता तिसरा डबा उघडायचा, तो जरा डायटिंगचा जरा फॅन्सी डबा. दुधी भोपळ्याच्या 4 फोडी, 1.5 काजू, 4 मनुका, अर्धा अक्रोड. हे लठ्ठ लोकांचा मोठा प्रॉब्लेम असतो. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, ते म्हणतात हे काय सल्ला आहे का? त्यांना आम्ही आता वेगळा सल्ला देतो. मी त्यांना सांगतो किंवा 7 खारका घ्या, त्या खारका एका रेषेत मांडा, वरच्या 2 खालच्या 2 काढून टाका, मग तिसऱ्याचा डावा भाग, चौथ्याचा उजवा भाग, पाचव्याचा डावा भाग खायचा. असं सांगितलं की वा डॉक्टर काय सल्ला आहे म्हणतात, किती फी द्यायची तुम्हाला? हाही मग तो डबा खायचा 3:30 वाजता. मग घरी आलं 5:30ला की परत काहीतरी खायचं, 7:30ला परत खायचं, 9-9:30ला जेवण करायचं. चुकून रात्री 12:30-1ला जाग आली तर किचनमध्ये जायचं, काही खायला आहे का बघायचं. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या मनात एकच प्रश्न कायम असतो, तो म्हणजे आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं. आणि मग माझ्या लक्षात आलं की बा आयुष्य असं असू शकत नाही, कायम आपल्या डोक्यात एकच विचार, आता काय खायचं, आता काय खायचं. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं की आपला बेल्ट घट्ट व्हायला लागलेला आहे. पण हा डाएट प्लॅन इतका चांगला होता की मला काही तो सोडवला गेला नाही, म्हणून एक महिना अजून मी केला तो, 2 महिने लांबवला तो, आणि वजन केलं तर 3 किलो वजन वाढलेलं होतं. वाढणारच आहे, एवढ्या वेळा खाल्ल्यावर काय होणार दुसरं. म्हणजे एवढे सगळे प्रयोग केले, त्या सगळ्या प्रयोगांचं फळ काय मिळालं बघा. एक तर माझं वजन वाढलं, नाहीतर कमी झालं आणि पुन्हा जागच्या जागी येऊन थांबलं. ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचे प्रयोग केले त्या सगळ्यांचे मला वाटतं निष्कर्ष मी सांगतो तशाच पद्धतीने आले असतील.